आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
घरफोडी चोरी करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना आंबेगाव पोलिसांनी जेरबंद करून चार गुन्हे उघडकीस आणले असून 4,66,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 16 मार्च 2025 रोजी पहाटे 3 वाजताच्या सुमारास सर्वे नंबर 67 संतोषीमाता मंदिर तिरुपती कॉलनी येथे तक्रारदार यांच्या राहत्या घरी चोरी झाल्याने आंबेगाव पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 45/2025 भारतीय न्याय संहिता कलम 305 अ 331 3 4 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात आंबेगाव पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील पोलीस हवालदार हणमंत मासाळ व चेतन गोरे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कळमकर व टीमने इसम नामे आयुष संजय खरात वय 20 वर्षे राहणार सुखसागर नगर पुणे, आर्यन कैलास आगलावे वय 19 वर्षे राहणार गोकुळनगर पुणे यांना अटक करून त्यांच्याकडून आंबेगाव पोलीस स्टेशन 1 भारती विद्यापीठ police station 2 market yard police station 1 याप्रमाणे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. सदर आरोपींकडून 22 ग्रॅम सोन्याचे दागिने, चार लॅपटॉप, मोटार सायकल, रिक्षा असा एकूण 4,66,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील आरोपी आर्यन आगलावे हा कोंढवा व मार्केटयार्ड येथील घरफोडीच्या गुन्ह्यात पाहिजे आरोपी आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास आंबेगाव पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर हे करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद जिने, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हणमंत मासाळ, चेतन गोरे, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, सुभाष मोरे, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे यांच्या पथकाने केली आहे.